नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्ज माफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यांच्यासाठी आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यानी आणि याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांकरिता साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे दोन्ही कर्जमाफी संदर्भात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज माफ झालेलं नसेल किंवा थकीत असेल तर त्या शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी त्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस नंतरचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज एकोणीस नंतरचं कर्ज म्हणजे दोन हजार एकोणीस ला कर्ज उचललं किंवा दोन हजार वीस ला कर्ज उचललं, दोन हजार वीस ला कर्ज उचलल्याच्या नंतर दोन हजार एकवीस ला कर्ज थकीत पडलं, अशा शेतकऱ्यांकरिता साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, एकोणतीस सॉरी एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची बातमी ॲग्रोवनला बातमी आली होती. उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी हे सरकार करेल अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये ही कर्जमाफी होणार आहे. यामध्ये मित्रांनो अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, हिंगोली, सोलापूर, सिंधुदुर्ग व सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम समजून घेणार आहोत की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतची कर्जमाफी कशी होणार. तर मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या ज्या काही दोन मध्ये कर्जमुक्ती योजना राबवण्यात आल्या, पहिली योजना म्हणजे दोन हजार सतराची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, या योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. परंतु दोन हजार एकोणीस ला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत त्या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज या दोन्ही योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांचं माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना कर्ज त्या शेतकऱ्यांसाठी आठशे चौसष्ट कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याबरोबरच दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नाव आलेलं होतं, पावती निघाली होती परंतु कर्जमाफी झाली नाही, किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्ज माफीमध्ये कर्जमाफी यादीमध्ये नाव आलेलं होतं नाव आलेलं होतं परंतु त्यांच्या पावत्या सुद्धा निघालेल्या होत्या, आधार प्रमाणीकरण सुद्धा झालेलं होतं, परंतु ते शेतकरी पावती घेऊन बँकेत गेले असता त्यांना बँकेच्या माध्यमातून असं सांगण्यात येत येत आहे की जी काही रक्कम आहे तुमच्या पावतीवरती ती आमच्या बँकेपर्यंत तुमच्या कर्ज खात्यामध्ये शासनाकडून जमा केलेली नाही, मग तुमचं कर्ज माफ झालं नाही. ज्यावेळेस शासनाकडून तुमची मदत येईल, तुमचे पैसे येतील तेव्हा तुमची कर्जमाफी होईल. अशा पद्धतीने अशा शेतकरी असे बी असे पण भरपूर शेतकरी, मग तशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी. मग जेवढे असे शेतकरी अशा शेतकऱ्यांना काही करायची गरज नाही, डायरेक्ट त्यांच्या कर्ज खात्यामध्ये तुमची तुमच्याकडे जर पहिली माफीची जर पावती असेल तर तेवढ्या पावतीवर जेवढी काही रक्कम आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा होईल आणि अशा प्रकारे तुमची कर्जमाफी होईल. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचे असं कोणत्याच प्रकारचे नाव आलेलं नाही त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत घेऊन त्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. तर मित्रांनो हे तर स्पष्ट झालेलं आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकार करणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आता दोन हजार एकोणीस नंतरच्या कर्जमाफीचं खूप महत्वाचं आहे. बहुतांश शेतकरी प्रश्न विचारतात, त्यांचं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो दोन हजार एकोणीस नंतरची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून होणार. तुम्हाला माहित आहे की अर्थमंत्री त्यावेळेस राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नऊ मार्च दोन हजार तेवीस रोजी पार पडलं आणि त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून घोषणा केली की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये चालू करणार आणि याच नव्या स्वरूपातल्या योजनेच्या माध्यमातून आता दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. पण दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार तेही सांगतो. ज्या ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत कर्ज माफ झालेला आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी डबल होणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्या आता काही शेतकरी म्हणतात की माझं दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसच्या अगोदर माफ झालेला आहे, मग मी दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा कर्ज उचललं, माझं पुन्हा कर्ज थकीत पडलं, मग अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगत आहे. परंतु मित्रांनो आता तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून चाळीस तालुके चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे किंवा इतरही आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत आहे आणि जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली असेल तर जिल्हा प्रशासनाला किंवा तालुका प्रशासनाला किंवा राज्य सरकार त्या राज्य सरकारला त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा लागतो आणि दुष्काळ जाहीर जर करावा लागला तर आणि असं सुद्धा जी काही साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी होणार आहे ती साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी दुष्काळी भागातच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, साडेसहा हजार कोटींचे कर्जमाफी चाळीस तालुके किंवा चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये किंवा ज्या शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत एकदाही कर्ज माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयाची कर्जमाफी त्या शेतकऱ्यांना दिल्या देण्यात येणार आहे, अशी स्वतः माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्रकार परिषदेमध्ये अर्थसंक हिवाळी अधिवेशन संपल्यानं संपल्याच्या नंतर ही माहिती देताना आपण संपूर्ण व्हिडिओ बघत आहोत, ती माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, जवळपास कर्जमाफी योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र होणार हे तर तुम्हाला माहित झालं. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत एकदाही माफ झालं नाही ते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होणार आहेत. आणि जे शेतकरी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अंतर्गत माफ झाले नाही त्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार. याचबरोबर दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे किंवा दोन हजार एकोणीसच्या अगोदर माफ झालेलं आहे पुन्हा थकीत पडलं त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, हे तर स्पष्ट झालं. तर मित्रांनो, आता बहुतांश शेतकरी प्रश्न विचारतात की किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या कर्जमुक्ती योजनेकरिता दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांकरिता साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी देण्यात येणार आहे. साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मग या शेतकऱ्यांकडे या शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, माफ झालेलं नाही, त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयाची सरसकट कर्जमाफी ही दिली जाणार आहे. तर हे तर स्पष्ट झालेलं की कोणत्या किती लाखापर्यंत कर्जमाफ होणार. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार. मित्रांनो, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका आणि नॅशनल बँका म्हणजे एस बी आय असेल, स्टे बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, H D F C bank असेल किंवा नॅशनल बँका, ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचे कर्ज माफ केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे तर स्पष्ट झालं. कोण्या वर्षातले कर्ज माफ होणार ते तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगणार आहे, सांगलेलं आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, माफ झालं नाही, अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. आणि दोन हजार चौ दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत एकदाही कर्ज माफ झालं नाही त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या कर्जमाफी योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी निधी उपलब्ध झालेला आहे. याचबरोबर दोन हजार एकोणीस नंतरच्या कर्जमाफीसाठी जवळपास साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेवटी व्हिडिओ चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.